ऍक्शन.
ऍक्शन. या बाहेर, या बाहेर.
या.
मला तुमच्या सोबत राहायचं नाही, मी चालले घर सोडून.
हा, जरा. हा.
पाठवून देतो याकडून, बाद झाला.
बघ ते बॅग घेऊन तुला जायला लागेल बा.
तुमचे का कपडे भरताय मग? तुम्ही पण यायला लागले यासोबत.
माझे कपडे नाही गे हो इथे.
आठवण म्हणून द्यायला लागला.
बाहेर केलेले कपडे माघारी जाताय का?
हा, आयर कुठे दिलाय मला?
नाही दिलाय.
आयर बियर काय दिलं?
आय, अवघड झाली आता.
उपकार नाही मला कुणाचं सासू.
लय बोलते असं वाटत नाही. गपचूप गपचूप लय बोल लागले.
ऋषीभाऊ, लग्न केलं सासऱ्याकडनं आगटी कपडे बिपडे मस्त.
आणि लग्नात घोडा असेल तरच लग्नाला तयार व्हा. आज अं, पहिल्यांदाच तुम्हाला एवढं खुश बघितलंय बरं का मी. होय.
का हो?
लय खुश दिसला तुम्ही आज. हो, काय झाले?
बघा आता तुम्हीच काय व्हायला लागलंय.
कॅमेऱ्यात बघून करू काय आहे?
हा, तुम्ही वर जाता काय बाल्कनीत?
वळून घे आधी, नाही तर कसं.
शोभून दिसतेस तू या ड्रायव्हरचे दिलबरा.
हो, काय तुमची सध्या फिलिंग काय? हा, काय म्हणते?
मला जीन्स प्रॉब्लेम.
हिरोईनला गाडीवर बसताय ना, अवघड झाला आज.
बापरे, जीन्स मुळे प्रॉब्लेम होतो.
हो, जावा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हो, या की पुढे सांगावं लागतंय तुम्हाला.
दक्षिणासाठी असं बसलो मी.
हो, या की सर.
कॅमेरामॅनचं असते लक्ष. नारळ कोण फोडणार आहे?
कॅमेरा ऑपरेटर करणार.
नारळ कोण फोडणार आहे? नारळ कोण फोडणार?
हो, फोडाय ना.
मी पुढे आहे. लक्षात ठेवा.
नारळ फोडा.
Support system, producer, management.
जे नारळ फोडत त्यांनी दक्षिणा ठेवायची मग तुम्ही.
हा, नारळ जी फोडते ती दक्षिणा ठेवते.
पाचशेच्या पुढे.
नाही नाही नाही, त्याच्यावर नारळ फोडायचे प- आधी दक्षिणा नारळ.
सर्व काही.
बघा की डोकं कोणाचं देताय फोडतो मी.
तुझ्या गाडीत मी असंच केलं.
दक्षिणा ठेवली गेलो होती मी. ठेवली गेलो होती.
डोक्यात नारळ फोडायचा.
पाचशे रुपये दक्षिणा ठेवली.
आपला काय होती का?
होय, आणि ठेवली. हो, ठेवली होती ना दक्षिणा.
फोडत नाही.
नाही ठेवलं. आता मला
नारळाचे फोडणार त्यांना दक्षिण ठेवायची असते.
मी कशाला हा म्हणू शकतो?
पाणी आणू पाणी.
हा.
नारळ फोड.
पैसा ठेवा आधी. पैसा फेक, नारळ फोड.
डोकं देणार ना? फोडायला.
नाही फोडा जाऊन जास्त मला नाही पाहिजे.
पाचशे रुपये दक्षिण ठेवायची.
द्या लवकर, द्या, वेळ लागला.
हो, त्यांना मान असते नियमाला बरं का, मान त्यांचा.
हा, यांना.
हा, नारळ त्यांनी फोडला, अं, तुम्ही ना आता हिरो हिरोईन द्यायच्या म्हणल्यावर त्यांनी दक्षिणा ठेवायची असते.
Production management.
मी दक्षिणा वगैरे आणली नाही. मग माझ्यावरचा माझा भाऊ टाकेल दक्षिणा.
आम्ही दक्षिणा घेतो म्हणा. टाक रे.
भाऊ इकडे पण आहे ती.
भाऊ इथं
हा ना, टाका, कोणी पण टाका. टाकल्याशी मतलब.
अहो, तसं नसतंय.
गणपती बाप्पा मोरया.
ते बसलं उभं राहिले, मी इकडे उभं राहिलो, असं कसं?
रुसलाय गणपती, रुसला गणपती.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
ठेवायला नाही काय तर.
खाली पडा एकदम खाली चालतंय.
काय इथं खाली?
हा खाली पडेल का?
बाय बाय माझी बाय.
ते नाही फुटणार.
इथं नाही फुटणार ना?
हा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
उभा कुठला आहे?
हा.
कुठे?
आडवा फुटला. आडवा फुटलाय का?
दक्षिणा ठेवा आता.
हा, लक्षात ठेवा.
मी नाही पडणार, मला नाही.
ही चावी कोणाची आहे त्यांनी घ्यावी.
पेढा खावा पण गप्पा
इकडे कमी आहे, सर्दी बी कमी आहे.
चारा हो पेढा हातात देऊ नका त्यांना, चारा.
असा घ्यायचा.
हा लवकर तोंड गोड करा.
चारा की पूर्ण.
हे घ्या पेढा तुला.
बोलाय काय तर काय सुरुवात झाली काय तर बोलाय राव.
पिचली हिची बांगडी.
मित्रांनो आपल्या गाण्याची सुरुवात झाली.
वा.
हे आपल्या गाण्याला
नाही बोगात नाही हातात.
मला
बोगायला
रागामुळे इकडे येणार तू.
शेवट दिलाय तुम्हाला दाजी. विषय विषय बोलते दाजी.
Thank you.
काय झालं
सगळं का अजून राग आहे काय? नाही तसं काय असेल तर सांग.
चाराय ठरवलं मी, चारायचं खाय नको तुम्ही, चाराय ठरवलं, चारायचं मी.
तुम्ही एकदम घालताय नरड्यामध्ये.
तर मित्रांनो हिरोईन दोन आहे ती गाण्यामध्ये, एक दोन.
This is cameraman.
हे आपले ऋषी भाऊ, हे आपले गीतकार सागर दादा पालवे.
सागर
तर
तिथं मागे विनायक भैया.
हे आपले सर आहे ते, सरांच्या घरापाशी आपलं शूट चालू आहे. आमची आई पण थांबली.
त्यांनी सांग म्हणले म्हणते.
अहो, तुम्हाला परवानगी कशी मिळाली दुसरे हिरोईन घ्यायला?
तू म्हणलायस ना.
मी काय भीतो भीतो तुम्हाला काय वाटतं म्हणजे मी हिला भीतोय असं वाटत
करायचं ना पूर्ण?
भेट नाही तू, तुझ्या दमच नाही.
भेट नाही ते हो, घाबरले.
व्यवस्थित बरोबर आहे ना?
बरोबर.
भेट नाही थोडं घाबरतोय फक्त. भेट नाही ते.
डर कशाला म्हणतात मला? डर आंखों में दिखना चाहिए.
आंखों में नहीं होता डर.
मग किसमें भाई?
इधर होता है.
दाजी एक
दिखता नहीं किसको.
म्हणजे तुम्ही भीता ना मला?
हो पेढे खाऊन घ्या शिल्लक ठेवू नका, हे उगाच.
आहे का बघा त्याच्यात.
मोबाईल कुठे ठेवला मी? तुझ्याकडे दिलाय ना?
खाऊ दे की, खाऊ दे की.
चला डन.
तर चला मित्रांनो आता आपण अं, लय वेळ घालायला नको, डायरेक्ट आपलं song shoot चालू करू.
काय
मी चालत येऊ शकते.
कॉलेज चालू चालू.
मी चालत येऊ शकते.
हो चालेल की, चला.
चला.
आण ना गाडी
अं, गाडीच्या एवढी आपल्या
तुमच्याकडे आणले का?
आमची गाडी आणली नाही.
नाही का?
इमर्जन्सी मध्ये आलोय आम्ही. माझी मोठी आणली इकडे लावली आतमध्ये.
कुठं थांबवावी गाडी?
इथं थांबा ना गेट समोर.
हा, इथं.
कॉर्नरला.
थोडस आले तुम्ही दोघं आला गाडीवर, गाडी येऊन थांबली, गाडी थांबली का तुम्ही पाठवून उतरला तर येते मी, येते मी म्हणला बाय करा, तुम्ही बाय केलं, तुम्ही पण बाय करायचं, जायचं, गेला की तुम्ही लगेच गाडी घ्यायची आणि इथे यायचं आपल्या दारात, म्हणजे हे आपलं घर दाखवायचं, आपल्या दारात येऊन थांबायचं.
इथे येऊन फक्त थांबायचं, तिला उतरवायचं, तिथं बाय करायचं,
हां बाय करायचं. फक्त कंटिन्युटी पूर्ण घ्या आणि गडबड घेऊन कंटिन्युटी थोडं स्लो.
नॉर्मल जसं आपण सोडून येतो तसं.
हां
मला प्रॅक्टिस नाही तुम्ही काय पण म्हणणार सोड द्यायची.
तेव्हा तिथे गाडी दादा पाया जाऊ पुढे.
बसू का? वळून घे आधी, नाही तर कसं.
शोभून दिसतेस तू या ड्रायव्हरचे दिलबरा.
हो काय तुमची सध्या फिलिंग काय? हा
मला जीन्स प्रॉब्लेम.
वा हिरोईनला गाडीवर बसताय ना, अवघड झाला आता.
बापरे, जीन्समुळे प्रॉब्लेम होतो.
हो जावा.
मधोमधी यायचं होतं. ए,
थांबा थांबा, तिला जाऊ दे परत रिपीट करा, रिपीट.
जाऊ द्या, दर्शन घ्या वरती.
रिपीट करा.
अवघड झालं. गाडीत वळले ना अजून, थांबा की येऊ दे.
काय रे लगा? अरे
अवघड झालं.
प्रॉब्लेम झाला. अडकते अरे ती.
काय झालं ग?
ह्यात अडकतीये.
थांबा, ती वर करतो. पाय काढा तुमचा, पाय काढा, पाय काढा की.
घेऊ का?
वरती करतो, थांबते.
ए, पोरे.
हम्म.
पलीकडे उतरी वाटलं.
असं ब्रेक हल्ल्यावर करा आणि लगेच उतरा. इकडे जायचं तिथं जाऊन. हा तिथनं. चला रेडी.
नाही वर केले ते, तिकडं खाली कशाला केले ते? वर करा, पाय अडकल.
अरे ह्याच्यामुळेच त्रास उतरता.
नाही नाही
नाही ना, मी वर केलं आता ते.
गाडी थोडी चालू करा पुढे.
ब्रेक दाबा.
रोल. उतरा.
बस, एवढं तर तीस वाजता नसती. किती आंबाट लावलंय.
रेडी.
घेतलं बरं मी सगळे.
अय्यो. रोल
ऍक्शन.
मित्रा, आलं तुमचं घर.
हो हो, चालते.
हळू.
बाय.
हा, बाहेर राहिलं.
ऍक्शन.
मित्रा, आलं तुमचं घर.
परत एकदा बाय.
आज पहिल्यांदाच तुम्हाला एवढं खुश बघितलंय बरं का मी. होय.
का हो?
लय खुश दिसताय तुम्ही आज. हो, काय झाले?
बघा आता तुम्हीच काय व्हायला लागलंय.
कॅमेऱ्यात बघून करू काय आहे?
हा, तुम्ही वर जाता का ताई बाल्कनीत?
दिसतंय का तुमचा नवरा काय चालले?
बघा की.
स्माइल ठेवा. तुम्हाला म्हणेन बाय करा, तो असं बाय करा. तुमचा हात वर
वहिनी.
जरा सिरियस.
मी पण मारू लागते.
रितु.
रेडी.
रितु, अचानक बघितलं, सिरियस.
रेडी ऍक्शन. करा सिरियस करा. बाय करा.
तू वर बघतोय कशाला?
डायरेक्ट जायचं परत. इकडं बाय करायचं, डायरेक्ट जायचं.
वर बघायचं नाही अजिबात. तुला तू बघितलं ते म्हणजे तुला बघितलं नाही ना, तुला माहितीच नाही का?
ऍक्शन.
पुन्हा ऍक्शन. ऍक्शन म्हणलं.
तो काय हाकलून द्यायची तयार चालू आहे?
हा गुरु भैया.
ती पण माझी बॅग भरून मला हाकलून द्यायला लागल्यात बघा.
हो, कट कर. किती आवाज नाही आला, कट कर.
दुसऱ्यापैकी लावा येत ना.
हो, बॅग भरून पार्सल करत आहे काय पुण्याला?
हाकलून द्यायला लागलो तिला पुढं.
ती पण माझीच बॅग भरणार आणि मला हाकलून द्यायला लागल्यात बघा.
चला.
पुढचं काय नियोजन?
वैताग दिलाय. हा.
पुढचं नियोजन काय?
हो.
काय बघू आता कोण गावते येणार नाही दुसरी.
हा, तयार आहे.
काय आहे?
हा.
आलो मग लगेच, चला.
हाकलून लावायला लागला का रे?
पाठवून देतो हाकलून, बाद झाला.
बघ, ती बॅग घेऊन तुला जायला लागेल बा.
है ना? तुमचे का कपडे भरताय मग?
हम्म?
तुम्ही पण यायला लागले यासोबत.
माझे कपडे नाहीत गे राहू दे इथे.
म्हणजे आहेर केलेले कपडे माघारी जात आहे का?
पाठवून म्हणून द्यायला लागला.
हा, आयर कुठे दिलाय मला? आयर बियर काय दिलं नाही.
नाही दिलं का?
पण उपकार नाही मला कोणाचं सासू
आय, अवघड झाली का आता.
हा.
सासऱ्याचा.
लावा लावा.
लय बोलते असं वाटत नाही. गपचूप गपचूप लय बोलायला लागलेत.
ऋषीभाऊ लग्न केलं, सासऱ्याकडनं आगटी कपडे बिपडे मस्त
जाऊ नको दूर काळजात.
आणि लग्नात घोडा असेल तरच लग्नाला तयार व्हा.
हा मगच बसा, नाही तर करू नका.
आणि नसल तर घोडा
हा नाही कॅन्सल.
करायचं नाही लग्न, नवीन लग्न करू.
यांचं काय ऐकू नका.
अहो आई मान.
दरी बॅग तर बॅग
आयुष्यभर तुम्हाला तिच्यासोबत राहायचंय.
हो लग्न तुमचं सारखं होणार आहे का?
एकदाच लग्न होणार आहे.
हाऊस पूर्ण करून घ्या.
मला पश्चाताप झालाय, मी करून हो, घराच्या बाहेर, घराच्या बाहेर हो की.
अहो ही पकडा आणि घरापर्यंत सोडून या चला.
चला करून
रेड आहे.
इकडचा बॅग घ्यावा लागेल इकडचा.
घेतला का त्यात?
घेतली.
इकडचं धरणार धरणार ना तुम्ही प्रसाद भाऊ.
हे तसं आहे ते. तिकडला हात आहे ना, तिकडला हातात बॅग घे.
हा, इकडला बॅग घ्यावा लागेल.
बॅग घे तिकडं.
हा मी जरा हो मी जरा.
Camera roll
action.
Action. या बाहेर.
या की बाहेर.
केलं चालू.
मला कळतंय की.
हा, नाही तसं नसतंय, डायरेक्ट चालू करायचं.
हा
चालू ऍक्शन बिक्शन काय,
कट म्हणलं तरी चालू ठेवायचं.
हा
कट म्हणलं चालू ठेवायचं ते. ते कॅमेराच्या मागचं
आपण बीटीएस वाले आहेत, आपण
हा मी सांगतो माझ्या डोक्याच्या वर जायचं नाही.
केलं चालू. हा, मला कळत आहे.
हा बरं रितूचं काय कुठे?
जायचं आलं ना.
ऍक्शन म्हणलं का ऍक्शन, लगेच तुम्ही अं, बाहेर यायचं आणि तुम्ही गाडून उतरायचं
हा
अशी गाडी सोडली.
तू इकडून उतर आणि तू ब- प्रसाद उतराल त्यावेळेस तुम्ही समोर पाहिजे.
समोर समोर. हा
हा, मग काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कसं करायचं तसं करा. मग काय गळा दाबा नडलं दाबा.
हा, मारून टाका.
आणि ही हिरोईन इकडे बसली बघा.
हिरवाई.
हम्म.
चला रेडी,
कॅमेरामॅन
हिरव्या झाडाखाली हिर.
ऍक्शन.
ऍक्शन. या बाहेर, या बाहेर.
या.
मला तुमच्या सोबत राहायचं नाही, मी चालले घर सोडून.
हा धरा. हा.
हा
जावा पाठीमाग फिरा. नाही नाही, तुम्ही तुम्ही प्रसाद भाऊ पूर्ण.
अरे तू फिरायचं तर पाय.